स्वदेशीचा वापर करावा. टाकाऊपासून टिकाऊ वस्तू तयार करून त्यांचा वापर करावा. आपल्या देशात अनेक लोकांना रोजगार उपलब्ध नाही. आपण परदेशातून रेडीमेड तयार वस्तूच जर आयात करीत राहिलो तर आपल्या देशात कुटीरोद्योग बंद पडतील, स्थानिक कारागिरांना काम मिळणार नाही. म्हणून आपण देशातीलच उपलब्ध मालाचा उपयोग करून येथेच उत्पादन तयार करून त्यांचा वापर करूया. आपल्या परिसरात स्थानिक कच्चा माल घेऊन किंवा टाकाऊ पदार्थापासून जर टिकाऊ घरगुती वस्तू बनवली तर स्थानिकांना रोजगार मिळेल. परिणामी अर्थव्यवस्था सुधरेल, स्वदेशीचा वापर वाढेल. वाहतुकीमुळे प्रदूषण होते, तर वाहतूक कमी झाली तर तापमान वाढणार नाही, उष्णता कमी होईल. परिणामी प्रदूषण कमी झाल्यामुळे वातावरण चांगले राहील, पृथ्वी वाचेल. म्हणून स्वदेशीचाच वापर करूया.